कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात खरीप हंगाम 2023मध्ये निर्माण झालेल्या दुष्काळी परिस्थिती व पीक काढणीच्या वेळेस झालेल्या पावसाने शेती पिकाचं नुकसान झालं होतं. या नुकसानीचा पीक विमा मंजूर व्हावा यासाठी आमदार रोहित पवार यांनी शासन दरबारी पाठपुरावा केला होता. त्याला मोठं यश आलं आहे. महायुती सरकारने कर्जत तालुक्यासाठी 99.45 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे, अशी माहिती आमदार रोहित पवार यांनी दिली आहे. कर्जत तालुक्यातील 2023च्या खरीप हंगाम दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. उगवून आलेली पिकं काढणीवेळी झालेली पावसामुळे वाया गेली होती. त्यामुळे शेतकरी बांधव मोठ्या आर्थिक संकटात सापडले होते. खरीप हंगामातील पिके वाया गेल्यामुळे नुकसान भरपाईपोटी मिळणारा पीक विमा मिळावा यासाठी शेतकऱ्यांकडून सातत्यानं मागणी होत होती. त्यामुळं रोहित पवारांनी केलेल्या पीक विमाच्या मागणीला मोठं यश आलं आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार असून लवकरच शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार असल्याचं रोहित पवार यांनी सांगितलं आहे.
की जर विमा आपण शासनाकडनं त्या ठिकाणी शेतकऱ्याला दिला जात असेल तर पूर्णपणे मदत शेतकऱ्याला होणं पण तितकंच महत्वाचं आहे. आत्ताशिक माझ्या मतदारसंघामध्ये ते सुद्धा एका तालुक्यामध्ये मदत पोहोचली, दुसऱ्या तालुक्यामध्ये पुढच्या 8-10 दिवसामध्ये मदत होणार आहे, पण त्यासाठी आम्हाला मुख्यमंत्री साहेबांना भेटायला लागलं. अधिवेशनामध्ये दोनदा मुद्दे मांडले, विविध मंत्र्यांना भेटलो, अधिकाऱ्यांना भेटलो, विमा कंपनीला भेटलो. त्यानंतर आता कुठेतरी वर्षानंतर तिथं कुठं शेतकऱ्याला मदत सुरू झाली. अध्यक्ष महोदय, पेपरमध्ये वाचलं कुठेतरी 72 रुपये, 74 रुपये, म्हणजे कुठेतरी थट्टा या शेतकऱ्याची तिथं केली गेली अध्यक्ष महोदय. त्यामुळे विमा देत असताना विमा वेळेवर मिळाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, सप्टेंबर महिन्यामध्ये त्या ठिकाणी जर दुष्काळ जाहीर झाला असेल तर एका महिन्यामध्येच शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 25% ॲडव्हान्स विम्याची रक्कम मिळायला पाहिजे होती, जी मिळाली नाही. तर अध्यक्ष महोदय, सरकारकडनं या बाबतीत सुद्धा खरं तर लक्ष देण्याची जरूरत आहे. भाषण करत असताना 1 रुपयात विमा दिला हे आपण म्हणतो, पण मदत कधी मिळते हे पण तितकंच महत्वाचं. आणि वेळेवर मदत जर शेतकऱ्याला मिळणार नसेल तर त्याला व्याजावर पैसे घ्यावे लागतात आणि 5% महिन्याला व्याज देत 3% महिन्याला ते शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय परवडत नाही. आणि 1 रुपया आपण म्हणतो खरं, आत्ता सुद्धा 1 रुपयाला विमा हा दिला गेला, पण आता 300 ते 400 रुपये शेतकऱ्याला मोजावे लागतात. झेरॉक्स पासून बऱ्याच काही खर्च त्या ठिकाणी असतात. अध्यक्ष महोदय, मी माझ्या मतदारसंघामध्ये 40,000 शेतकऱ्याला स्वतः व्यक्तिगत आणि कार्यकर्ते, पदाधिकारी आणि ऑफिस स्टाफच्या माध्यमातून तिथं मदत केली. त्यामुळे हे आकडे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे शासनाने त्या बाबतीत कुठेतरी लक्ष देऊन कुठेतरी खरीच काय खर्च येतो शेतकऱ्याला याच्यावर लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे.